तनपुरे अडकले चक्रव्यूहात, कर्डिलेंसाठी दिग्गज मैदानात. अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक लक्ष लागलंय ते राहुरी विधानसभा मतदारसंघात होणाऱ्या कर्डिले तनपुरे यांच्या लढतीकडे. कर्डिले तनपुरे यांच्यात पारंपरिक लढत होत असल्यानं दोनही नेते राजकारणात मुरब्बी असल्यानं टाईट फाईट होईल असा अंदाज बांधला जातोय. प्रचाराने आणि आरोप प्रत्यारोपानं हायस्टेप गाठली असून प्राजक्त तनपुरे हे मंत्रिपदाच्या काळात राहुरीचा विकास करण्यास अपयशी ठरलेत. गेल्या विधानसभा निवडणुकीत राहुरी शहराला स्मार्ट सिटी करणार, एम I D C आणणार अशा वल्गना केल्या, मात्र त्या हवेत राहिल्या असल्याचा हल्लाबोल माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी केलाय. त्यामुळे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे काहीसे बॅकफुटवर गेल्याचं आता पाहायला मिळतंय. मंत्रीपद असतानाही तनपुरे अपयशी ठरल्यानं राहुरीकर कोणाला कौल देणार? कर्डिलेंच्या विजयासाठी मैदानात दिग्गजांची फौज कामी येणार का? भाजप नेत्या पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्यात, पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहताय Nagar News twenty four. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अखेरच्या टप्प्यात आलाय. राहुरी विधानसभा मतदारसंघात अनेक अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले, तरीही राहुरी मतदारसंघात प्रामुख्यानं माजी मंत्री शिवाजी कर्डिले आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यातच तुल्यबळ लढत होणार असल्याचं वास्तव आहे. दोन्ही उमेदवार मातब्बर असून विधानसभेचं मैदान गाजवण्यासाठी जोर बैठका सुरू आहेत. दोन्ही उमेदवारांकडून प्रचारासाठी मातब्बर नेत्यांना राहुरीत आणण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. अशातच शिवाजी कर्डिले यांनी प्राजक्त तनपुरे यांच्यावर हल्ला चढवलाय. शिवाजी कर्डिले प्राजक्त तनपुरे यांच्याबद्दल काय म्हणाले ते आता आपण पाहूयात. तालेवार मामाचा भाचा मंत्रीपद मिळूनही मतदारसंघात विकास कामांचा ठसा उमटवण्यास अपयशी ठरलाय. नागरिकांशी साधा संपर्कही ठेवू शकला नाही. माझ्या काळात मंजूर केलेल्या विकास कामांचं श्रेय घेत नारळ वाढवण्यात आणि फोटो सेशन करण्यात त्यांनी धन्यता मानली आहे. पाच वर्षांपूर्वी जाहीरनाम्यातील कोणतीही आश्वासनं पूर्ण केली नाहीत. राहुरी शहराला स्मार्ट सिटी करणार, एम I D C आणणार असा गवगवा करून गेल्या निवडणुकीत मतं मिळवली, पण अडीच वर्ष मंत्रिपद असूनही त्यांना काहीच करता आलं नाही. सहकारी संस्था मोडकळीस आणल्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना भूमिपूजन केलेली पाणी योजना होऊ दिली नाही. त्यामुळे आता जनताच त्यांना निकालातून चोख उत्तर देईल. एम I D C ऐवजी स्वतःचा खाजगी साखर कारखाना चालवून ऊस उत्पादकांना लुटण्याचं काम केलं. स्वतःचे अपयश झाकण्यासाठी बिनबुडाचे आरोप करून जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं जात आहे.
सडे पाचगाव पाणी योजनेच्या मंजूर केलेल्या कामात खोडा घालण्याचं काम केलंय. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्यांना सर्वसामान्यांच्या व्यथा कशा कळणार असा टोलाही कर्डिलेंनी तनपुरेंना लगावलाय. कर्डिले आमच्यासाठी लकी आहेत असं म्हणत पंकजाताई मुंडे ह्या नेमकं काय म्हणाल्यात ते आता आपण पाहूयात. राज्यात आता भाजप महायुतीचं सरकार येणार आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघात माजी मंत्री शिवाजी कर्डिले हे आमच्यासाठी लकी आहेत. ते यंदा शंभर टक्के निवडून येणार आहेत आणि सरकारही आपलंच असणार आहे. विखे पाटील यांची मोठी ताकद पक्षासाठी सक्रिय आहे. विरोधकांना चांगले सरकार चालवता येत नाही. नगर जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी माझी आहे, म्हणून माजी मंत्री कर्डिले यांच्यासारख्या हुशार पैलवानाला निवडून द्या. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे आमदार खासदार बनवणारी फॅक्टरी होती. विरोधकांच्या अफवांवर विश्वास न ठेवता विकासाच्या कामाला मतदान करा असं आवाहन भाजप नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांनी केलंय. राहुरीत भाजप नेते शिवाजी कर्डिले यांच्यासाठी या झालेल्या प्रचार सभांना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे यांनी देखील हजेरी लावत विरोधकांवर हल्लाबोल केला. शेतकरी हिताचे सरकार आणायचे आहे, यासाठी माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांना निवडून द्या. शिवाजीराव, तुम्ही कसलीच काळजी करू नका, योग्य वेळी सर्व पोहोच होईल. पंकजाताईंसारखे नेतृत्व आपल्याला लाभलं आहे. एकंदरीतच राहुरी मतदारसंघात कर्डिलेंच्या विजयासाठी भाजपा नेते रावसाहेब दानवे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजप नेत्या पंकजाताई मुंडे, डॉक्टर सुजय विखे पाटील हे हजेरी लावत राहुरीच्या मैदानात साखर पेरणी केली आहे. तनपुरे यांच्या विजयासाठीही दिग्गज मैदानात उतरले. शेवटच्या टप्प्यात कर्डिले कोणता पहिलवानी डाव टाकतात, तनपुरे कर्डिलेंचा वार कसा झेलतात, मतांची फाटाफूट कोणाला भोवणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुल्यबळ होत असलेल्या लढतीत कोण बाजी मारणार पाहण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या निकालाची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत पाहत रहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.